पहा, उद्या कोणता सण आहे रे? छान, आपण त्याच्यासाठी छान बैल बनवू हा. ज्यांच्या घरी खरे खरे बैल नसते ते ह्याच बैलांची पूजा करतात, आहे की नाही? मग आपण आज बैल बनायला शिकू. आपण काय केलं, अगोदर चिखल आणला, बरोबर आहे की नाही? बघा, मी चिखलाचा असा हा लंब दंडगोलासारखा तयार केला, बरोबर आहे की नाही? मग मी ह्याला छोटे छोटे पाय पण तयार करून ठेवले, सोंड पण केली, शिंगासाठी पण तयार केले. हे सरळ चिखलाचं आपण असं करून तयार केले आणि हे शेपटीसाठी पण तयार करून ठेवले. बघा, आता ह्याला काय करायचं, अगोदर हे पाय असे छान जोडून घ्यायचे. पाय जोडून घेतल्यानंतर मग पुढचे अवयव एक एक आपण जोडूयात त्याला. बघा, सगळ्यांनी छान कृती बघून घ्या. उद्या आपल्याला बैल तयार करून आणायचा आहे. सगळ्यांनी छान छान बैल तयार करून आणायचा आहे. बघा, पायाची लेवल आपण असं हाताने सुद्धा करू शकतो, म्हणजे आपल्याला कळतं की कोणता पाय छोटा आहे, कोणता मोठा आहे. छान, बघा, मी असे जोडून घेतले हे पाय सगळे छान. आता आपण त्याला काय करू, शिंग जोडून घेऊ. बघा, हे जे केले कुणाला बघा शिंगाचे आपण वेगवेगळे शिंग करू शकतो, असे पण आपण शिंग करू शकतो किंवा ह्याला गोल पण आकार देऊ शकतो तसे. बघा, आपण आता हे उभे शिंग ठेवू. बघा, हे आपण जोडून घेतले शिंग. ज्यांना उभे आवडते त्यांनी उभे ठेवा, ज्यांना चपटे आवडते त्यांनी चपटे ठेवा. तोंडासाठी परत एक छोटासा गोळा घ्यायचा, तो असा चिटकवायचा. तोंड असते की नाही? बघा, बसवला की नाही? आता आपल्याला सोंड बसवायची. बघा, मी हे चपटा गोळा तयार करून घेतला होता, आपण ती सोंड म्हणून बसवली. बघा, आज बैलाच्या खांदमळणीचा, ह्याला आपण खांदा म्हणतो की नाही, त्याला खांदमळणी म्हणतात. आज बैलांची आंघोळ वगैरे करतात, त्यांना हळद बिनी लोणी वगैरे लावून खांदा म्हणतात. बघा, हा झाला खांदा आणि ही झाली शेपटी. थोडासा घट्ट चिखल वापरायचा, त्याच्यामुळे बैल छान येतो. बघा, हा थोडा पातळ चिखल असल्यामुळं त्याला सपोर्ट होत नाही. बघा, हे असे अवयव जोडून घेतल्यानंतर आहे ना, बघा, तोंडाच्या तिथं काडीनी आणि नंतर वर असे डोळे करून घ्यायचे.
आणि नंतर पाण्याचा हात घ्यायचा आणि त्याला सगळीकडून असं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे असं एकदम सॉफ्ट सॉफ्ट करून घ्यायचं. आणि ते जे अवयव चिटकवले ते पण व्यवस्थित चिटकून घ्यायचे आणि त्याला मग नंतर रंग द्यायचा. आणि चांगला घट्ट चिखल वापरला तर बैल छान येतो हा. बैल बघा, एक आपण सरळ शिंगांचा बनवला आणि एक थोड्याशा अशा शिंगाचा बनवला. छान आवडले की नाही बैल?
हो.
आता उद्या सगळ्यांनी असे छान छान बैल तयार करून आणायचे आणि त्यांना छान सजून पण आणायचं. झूल घालायची, चंगाळे घालायचे, त्यांची शिंग रंगवायचे छानपैकी.